सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी पोस्ट माझ्याकडे आली आहे, वाचून दाखवते. आजकाल सध्या जरा वातावरण भारतातलं तापलेलंच आहे. तापलेलं अशासाठी की पाकिस्तानने एक आगळीक केली आहे आणि मग आपण आपल्या आर्मीबद्दल, आपल्या सरकारबद्दल, आपल्या एअरफोर्स नेव्हीतल्या लोकांच्याबद्दल अनेक गोष्टी ऐकत राहतो आणि मग मनामध्ये खूप काहीतरी विचार येतात. तर अशी एक छान ऑपरेशन व्हाईटवॉश अशी पोस्ट माझ्याकडे आली आहे. एका अदृश्य युद्धाची गोष्ट आहे. जाणवतं आहे की आपण आपल्या या आर्म फोर्सेसवरती किती विश्वास ठेवला पाहिजे आणि कसं त्यांचा पाठिंबा आपल्याला द्यायला पाहिजे ते. तर सुरू करते एका अदृश्य युद्धाची गोष्ट, ऑपरेशन व्हाईटवॉश. सियाचीन, जिथं बर्फाच्या समुद्रात मृत्यू लपून बसलेला असतो, इथं एक गुप्त कारवाई घडली, ऑपरेशन व्हाईटवॉश, ज्याची खबर अगदी मोजक्या लोकांनाच होती. ही कहाणी आहे DRDO, RAW म्हणजे रॉ, इस्रो आणि BARC बार्कच्या मोजक्या धडपड्या जिगरबाजांची, ज्यांनी देशासाठी अशक्य वाटणारंही शक्य करून दाखवलं. शत्रूनं पहाडाच्या माथ्यावर म्हणजे वरच्या बाजूला आपले बंकर बांधले होते. ते थेट एलिमिनेट करायचे होते, पण त्यांचे बंकरवरती आणि समोर हजारो किलोमीटर बर्फाचं पठार, पोचणं अशक्य, कारण एक साधी हालचाल सुद्धा अगदी खूप लांबून लक्षात येणार. काय करायचं यावर विचार सुरू झाला. अजब म्हणजे यात मुख्य हत्यार म्हणून DRDOने काली नावाच्या लेझर शस्त्राचा वापर करण्याचा निर्णय घेतला. इस्रोच्या सॅटेलाईटने त्या भागांचं निरीक्षण केलं आणि कुठे मारा केला तर हिमस्खलन घडू शकतं त्या बिंदूचा अचूक शोध लावला. बार्कच्या शास्त्रज्ञांनी वेळ आणि हवामान याचा अभ्यास करून योजना आखली. रॉने तांत्रिक माहिती पुरवली. पण आव्हान मोठं होतं. 10 टनांचं अत्याधुनिक शस्त्र सियाचीनच्या कठीण भूभागात न्यायचं कसं आणि त्याचा वापर करताना त्याच्या कंपनाने जर त्या खालचा भूभाग ढासळला तर काय करायचं?
मग ठरलं की ह्याचा हवाई वापर करायचा. अशा रीतीने यामध्ये शेवटी वायुदल पण सामील झालं. वायुदलाने एवढं महाकाय धूळ वाहून नेण्यासाठी मालवाहू विमाने वापरावीत असं सुचवलं. सगळ्यांनी ते मान्य पण केलं. मग अशा दोन महाकाय विमानांमध्ये एका विशिष्ट प्लॅटफॉर्मची उभारणी केली गेली. त्यावर कालीची स्थापना केली गेली आणि ओडिसाच्या बेस कॅम्पवर त्याचं परीक्षण आणि चाचण्या घेण्यात आल्या. याच दरम्यान गरुड कमांडोजना ग्राउंड रिपोर्टिंगचं काम सोपवण्यात आलं. ऑपरेशनच्या आधी 4 दिवस त्यांचं काम चालू झालं. बर्फाचं साम्राज्य पाहताना गरुडमधला एक जवान पुटपुटला, इतका कंटाळवाणा टास्क आजवर पाहिलाच नाही, काहीच करायचं नाही आहे. कमांडर शांतपणे म्हणाला, गप्प बस, ऑर्डर्स फॉलो कर. मरण्याची इतकी घाई असेल तर ऑपरेशन संपल्यावर दुसऱ्या मोर्चावर पाठवतो, जिथे श्वास घ्यायला सुद्धा तुला सवड काढायला लागेल. क्षणभर हसण्याची लहर उठली, पण लगेच पुन्हा गंभीर शांतता पसरली. ऑपरेशनची वेळ अत्यंत काटेकोरपणे ठरवण्यात आली. दुपारी 2 वाजता ऑपरेशन करण्याचा एक प्रस्ताव आला होता, पण बार्कच्या मुख्य शास्त्रज्ञाने स्पष्ट सांगितलं, दुपारी वातावरण ढगाळ असतं, लेझरच्या अचूकतेसाठी स्वच्छ आकाश हवं. आपण हे ऑपरेशन पहाटे 2 ते 4च्या दरम्यान करायला हवं. सर्वांनी या निर्णयाला मान्यता दिली. तारीख ठरली 7 एप्रिल 2012. वेळ सकाळी शार्प 4:40. पहाट झाली. गडद अंधार होता. थंड हवामान होतं. हवेतील तापमान नेहमीप्रमाणे सियाचीनमधील अत्यंत कमी, गोठवणारं. 2 मालवाहू विमाने काली शस्त्रासह उडाली. त्यांना संरक्षणासाठी MiG म्हणजे मिग फायटर जेट्स आणि हवेतून इंधन भरणारी विमानं सज्ज होती. गरुड कमांडोचे सतत ग्राउंड रिपोर्ट येत होते. सर्व ठिकाणी शांतता आणि बेस कॅम्पवर काहीही विशेष हालचाल नाही. पहाटे 4 वाजता नियोजित ठिकाणी म्हणजे टार्गेट शिखरापासून साधारण 10 ते 12 किलोमीटर उंचीवरती ते पोचले. इस्रोचा ग्रीन सिग्नल मिळताच काली लेझरने बर्फाच्या शिखरावर अचूक प्रहार सुरू केला आणि पुढच्या 5 मिनिटात कोणाला काही कळायच्या आत ती विशाल काय मालवाहू विमानं आपल्या इंधनवाल्या विमानाबरोबर परत बेस कॅम्पकडे निघूनसुद्धा आली. सुरुवातीला काहीच घडलं नाही.
पण मग काही मिनिटांनी बर्फाच्या आत हालचाल सुरू झाली. मग अचानक म्हणजे 4:40ला, म्हणजे फायरनंतर साधारण 40 मिनिटांनी संपूर्ण पर्वत ढासळू लागला. थेट हिमस्खलन, अगदी थेट शत्रूच्या बंकरांवर. गरुड कमांडोजनी बघितलं, भयंकर वेगाने लाखो टन बर्फ खाली झेपावत होता. शत्रूचे तळ, तंबू, बंकर सर्व काही बर्फाखाली गाडलं गेलं आणि ते सुद्धा 80 ते 100 फूट खाली. सुरुवातीला फक्त जमीन हादरली, पण काही क्षणातच पुढचं सगळं घडून आल्यामुळे कोणालाच काही करायची साधी संधीसुद्धा मिळाली नाही. आपला संपूर्ण विजय झाला होता. ना एकही गोळी झाडली गेली, ना एकही सैनिकाचा मृत्यू. फक्त अचूक विज्ञान आणि धैर्य आणि सगळ्यात शेवटची कल्पकता. ऑपरेशन संपल्यानंतर इस्रोकडून छायाचित्र आली. गरुड कमांडोचा ग्राउंड रिपोर्ट पण आला. ऑपरेशन इन्चार्जने फक्त एकच वाक्य गंभीर आवाजात उच्चारलं, मिशन अकम्प्लिश्ड. बेसमध्ये आनंदाची लहर उठली. हस्तांदोलनं झाली, टाळ्या वाजल्या, पण कुठेही गोंगाट नाही, कारण हे ऑपरेशन गुप्त होतं आणि ते गुप्तच राहणं गरजेचं होतं. सकाळच्या सूर्य उजळण्याच्या आत आपलं ऑपरेशन संपलेलं होतं, परंतु पाकिस्तान्यांना याचा मागमूसही नव्हता. पुढची अनेक वर्ष हे अचानक झालेली नैसर्गिक आपदा किंवा दुर्दैवाचा भाग असंच ते लोक समजत राहिले. आज ही गोष्ट मुद्दाम सांगायची होती, कारण जेव्हा कधी काश्मीरसारखी एखादी घटना घडते तेव्हा काही प्रश्न विचारले जातात काही विशिष्ट लोकांच्याकडनं. इंटेलिजन्स यंत्रणा काय करत होत्या? हा प्रश्न विचारणं हा अज्ञानाचा आणि बेजबाबदारपणाचा प्रकार आहे. गुप्तचर यंत्रणांचं काम गुप्त असतं. आपल्याला फक्त पडसाद दिसतात, पण त्यामागचं नियोजन, त्याग आणि संघर्ष हे दिसत नाहीत. ते जाणून घ्यायचा प्रयत्नही करू नये, कारण त्यातून देशाची सुरक्षाच धोक्यात येऊ शकते. आपल्याला फक्त एकच गोष्ट करायची आहे, आपल्या जवानांवर, आपल्या इंटेलिजन्स यंत्रणांवर, आपल्या सरकारवर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि अगदी मनापासून म्हणायचं आहे, जय हिंद, जय जवान.
खरं आहे, आज पण अशीच सकाळी म्हणजे उठता उठताच ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की आपल्या आर्मी आणि एअरफोर्सनी सरकारच्या सहाय्याने, त्यांच्या निर्णयामुळे एकदम एक 9 जागी POK आणि पाकिस्तानामध्ये पण हल्ले केले. आधी बऱ्याच चर्चा वगैरे चालल्या होत्या, पण बऱ्याच जणांना अजूनही असे प्रश्न पडतच होते की इतके दिवस झाले पहलगामचा हल्ला होऊन, तरी अजून सरकार शांत कसं, काहीच का पावलं उचलत नाही आहे? तर अशा सगळ्यांच्या ह्या प्रश्नांसाठी म्हणून ही खास पोस्ट की आपण फक्त विश्वास ठेवायचा, आपले जवान नक्कीच छान आणि उत्तम अगदी उत्कृष्ट कामगिरी करत असतात आपल्या देशासाठी. जय जवान. अगदी मनापासून पुन्हा पुन्हा तुम्हाला त्रिवार मानवंदना. नमस्कार.